तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
तर लास्ट टाइम ज्या ताईंना, बऱ्याच ताईंना ज्वेलरीच्या डिझाईन मिळाला नाही, स्टॉक आउट झालता. तर पुन्हा आता नवीन स्टॉक नवीन डिझाईन मध्ये आणलेला आहे. तर तो आता काही काही जणांना म्हणजे बिझनेसची व्हिडिओ पाहायला आवडत नाही, म्हणून आपण हा टायमिंग वेगळा ठेवलेला आहे. तर ज्या ताई ज्वेलरी पाहण्यात इंटरेस्टेड आहे त्या नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पाहू शकता आणि आवडल्यास वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून स्क्रीनशॉट टाकायचा, फोन पे करायचा आणि तुम्ही तुमची ऑर्डर बिनधास्त बुक करू शकता. तर कुरिअरमध्ये काही प्रॉब्लेम आला किंवा डॅमेज पीस आला तर आपण रिफंड पण करणार आहोत. आणि काही काहींना असं वाटतं की अगोदर फोन पे करायचं मग येते की नाही, तसं नाहीये. बिनधास्त फोन करू शकता तुम्ही फोन पे, कारण सीओडी नाही आहे आपल्याकडे, कारण आपण घरात हा बिझनेस करतोय. आपलं कुठलं ॲप वगैरे नाही आहे. ॲप वगैरे असले तर मग कॅश ऑन डिलिव्हरी असते, पण आपण अगोदर घेतो. बऱ्याच ताईंना रिसिव्ह सुद्धा झालेले आहेत मंगळसूत्र. तर क्वालिटी कशी वाटली, पॅकिंग कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून आपल्या बाकीच्या ताईंना पण समजेल की. आणि हो, चूक म्हणजे एखाद्या मंगळसूत्र तुम्हाला नाही आवडलं किंवा त्याच्यामध्ये काय चेंजमेंट करायला पाहिजे, कुठल्या डिझाईन अजून तुम्ही घेण्यात किंवा पाहण्यात इंटरेस्टेड आहात ते सुद्धा कमेंटद्वारे कळवत जा, जेणेकरून आम्हाला नवनवीन स्टॉक आणायला आयडिया मिळतील तुमच्या रोज. तर चला आता लेट न करता आपण पाहूयात. ज्या इंटरेस्ट आहे व्हिडिओला कंटिन्यू करा आणि ज्यांना नाही पाहावं वाटत त्यांनी स्किप करा. चला बघ पाहूयात आपण कुठला कुठला नवीन स्टॉक आणलाय. तर इथे पहा, दोन मंगळसूत्रांच्या डिझाईन आहेत. ऑफिस वेअर करण्यासाठी खूप सुंदर असं पॅटर्न आहे. तर ब्लॅक चेन येणार आहे, पेंडेंट विथ वरती नाजूक असे मस्त इयरिंग्स, डेली यूज साठी सुद्धा खूप छान आहे. आणि याची तर या दोन्ही मंगळसूत्रांची प्राइस असणार आहे विथ इयरिंग्स 499. तर आवडल्यास स्क्रीनशॉट काढून ह्या नंबरवरती तुम्ही बुकिंग करू शकता. व्हॉट्सअप मेसेज फक्त अलाउड आहे, फोन कॉल नाही. त्यानंतर पहा इथं पुढचे दोन मंगळसूत्रांची डिझाईन आहे. प्राइस प्रत्येकाची तिथे लिहिलेली आहे. याच्यावरती सुद्धा खूप सुंदर असे छान असे कानातले टॉप्स आहेत विथ खाली पेंडंटची डिझाईन सुद्धा तुम्ही पाहू शकता. रजवाडी पॅटर्न आहे. ऑफिस वेअरसाठी तर छान आहे, पण डेली वेअर, छोटे मोठे फंक्शन त्यासाठी सुद्धा आपण हे वेअर करू शकतो. तर खूप सुंदर आणि युनिक पॅटर्न आहे. याची सुद्धा 36 इंचच चैनची लांबी आहे. तुम्हाला चेन जर नाही आवडली तर तुम्ही घरी नंतर चेंज करू शकता. ऍक्च्युली हे फक्त पेंडेंट मंगळसूत्र आहेत, पण चैन आम्ही फ्री देतोय. त्यानंतर पहा पुढचे मंगळसूत्र आहे, जे की व्हिक्टोरियन वाटीची खूप फॅशन चाललेली आहे आजकाल, खूप ट्रेंडिंग आहे हे मंगळसूत्र. याची सुद्धा फक्त वाटीच ऍक्च्युली सेलिंग होते, पण याला आम्ही चेन अटॅच करून देऊ राहिलो. तर याची प्राइस आहे 749. थोडंसं कॉस्टली आहे, कारण ते हँडमेड असतं टोटली पूर्ण. ही जी डिझाईन आहे कडेची मोत्याची, ती पूर्ण हँडमेड आहे व्हिक्टोरियन वाटीची. आणि त्यानंतर तिकडचं जे मंगळसूत्र आहे चेन मंगळसूत्र ते तर लास्ट टाइम खूप सारा त्या स्टॉक आउट झाला, बऱ्याच ताईंना मिळाला नाही. आता सुद्धा लिमिटेड स्टॉक आहे, पटकन ऑर्डर करून. त्यानंतर इथं पहा पुढचे दोन व्हिक्टोरियन वाटीमध्येच पेंडंट मंगळसूत्र आहे. तर याची प्राइस तुम्हाला थोडीशी जास्त वाटत असेल I think, पण याची जी क्वालिटी आहे ना, ते क्वालिटी फक्त पेंडंटचे पैसे आहे, वरच्या चैनीचे पैसे नाही येत. ती चेन आपण फ्री लावून देतोय, कारण हे जे मंगळसूत्र आहे ना पेंडंट, ते खूप हेवी आणि जड आहे आणि शिवाय हँडमेड आहे, हाताने त्याचं काम केलेलं आहे, हँडवर्क आहे ते, त्याच्यामुळे हँडवर्कचेच पैसे आहेत. आता ज्या ताई ऑफिस वेअरसाठी वगैरे घालतात, मंगळसूत्रांच्या शौकीन आहेत, त्यांना माहिती असेल व्हिक्टोरियन वाटीची प्राइस.
त्यानंतरचे पहा आपलं पुढचं मंगळसूत्र जे की असणार आहे 36 इंच लांबी आहे याची. तर हा सुद्धा मागच्या वेळेस स्टॉक आउट झाला होता. नाजूक पेंडेंट आहे, चेन याची ब्रॉड आहे. ज्या लुकड्या सुकड्या न्यू मॅरिड मुली असतात, नवीन लग्न झालेल्या, त्यांच्यासाठी हे छान ऑप्शन आहे. थोडासा म्हणजे एक युनिक पॅटर्न आहे, सुंदर आहे. लास्ट टाइम 2-3 ताईंना मिळालं नव्हतं, तर आता आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून ऑर्डर करू शकता. तर ह्या रजवाडी मंगळसूत्राचं पेंडेंट पाहू शकता तुम्ही किती छान आहे. 3 लाईनच्या साकळ्या आहे, म्हणजे ट्रिपल साकळ्याचं हे मंगळसूत्र आहे. वरच्या साईडनी चेन वगैरे ब्रॉड आहे. 36 इंच, 36 ते 38 इंच प्रत्येक मंगळसूत्राची लांबी आहे. 40 इंचापर्यंत आपल्याकडे मंगळसूत्र आहेत. तर हे सुद्धा लास्ट टाइम ज्या ताईंना रजवाडी पॅटर्न मध्ये मिळालं नाही त्यांच्यासाठी एक छान ऑप्शन आहे. पेंडेंट खूप हेवी आहे याचं, त्याची सुद्धा प्राइस वरती लिहिलेली आहे. इयरिंग्स याच्यावरती कुठल्याच याच्यावर आजच्या याच्यावरती इयरिंग्स नाही येत. त्यानंतर इथं पहा नेक्स्ट मंगळसूत्राची डिझाईन आपली, तर रजवाडी पॅटर्न आहे. खूप सुंदर पेंडेंटची डिझाईन आहे ही आणि याची 40 इंच हाईट आहे. लास्ट टाइम बऱ्याच ताई म्हणल्या की ताई 38 ते 40 इंच हाईट वाले मंगळसूत्र आणा. तर चेन सुद्धा खूप सुंदर आहे. त्या चेनची क्वालिटी, पेंडेंटची क्वालिटी, पेंडेंट लांबून जरी पाहिलं तरी खूप सुंदर दिसणार आहे. त्यानंतर इकडं पहा, हे सुद्धा मंगळसूत्र ट्रेडिशनल वेअर करण्यासाठी छान आहे. 4 साकळ्याचंच आहे. तर याची सुद्धा हाईट 40 इंच आहे. दोन्हीच्या प्राइस दोन्हीवरती लिहिलेला आहे. तर या राजवाडी पॅटर्न मध्ये अगोदर आपण जो पॅटर्न पाहिला ना तो सेम आहे, फक्त स्टोन मधला ग्रीन आहे, कलर थोडासा चेंज आहे. आणि त्यातलाच मग इकडे पहा पिंक स्टोन मध्ये रुबी मध्ये आहे. हे सुद्धा पूर्ण 38 ते 40 इंच येणार आहे. ते सुद्धा 3 साकळ्याचं चेन आहे आणि चेनची क्वालिटी खूप सुंदर आहे. मेन मेन त्याचं पेंडेंट खूप आम्हाला आवडलेलं आहे, खूप युनिक आणि छान डिझाईन आहे. त्यानंतर इथं पहा पुढची मंगळसूत्राची डिझाईन जे की लास्ट टाइम आपली स्टॉक आउट झाली होती, काही ताईंना नाही मिळालं, तर ह्यावेळेस पण सुद्धा लिमिटेड स्टॉक आलेला आहे. आवडल्यास तुम्ही स्क्रीनशॉट काढून बुक करू शकता. मेसेज करा फक्त, कॉल करण्याची गरज नाही. आणि 4 साकळ्याचं मंगळसूत्र आहे, हे हेवी आहे. ज्या वाट्या आहेत ना त्या सुद्धा खूप हेवी आणि जड आहे, खूप रफ अँड टफ आहे. त्याच्यानंतर ज्या मॅचिंगचे शौकीन आहेत काही ताई आपल्या, तर त्यांच्यासाठी एक छान असा युनिक लेटेस्ट पॅटर्न आणलेला आहे हा मंगळसूत्रामध्ये, पेंडेंट मंगळसूत्र आहे. त्यानंतर पहा पुढच्या मंगळसूत्राची डिझाईन, याचं पेंडेंट पाहू शकता किती छान असं मस्त याच्यावरती वर्क केलेलं आहे, अगदी बारीक काम केलेलं आहे. 4 साकळ्याचं मंगळसूत्र आहे हे. वरती सुद्धा डिझाईन मधले जे पाईप मनी आहे तर त्याची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे. सगळ्या मंगळसूत्रांची प्रीमियम क्वालिटी आहे, गॅरंटी आहे, तर ते आहे. त्यातलाच हा दुसरा पॅटर्न, फक्त वरचा जो खडा आहे तो ग्रीन कलरचा आहे, जो स्टोन आहे, बाकी पेंडेंट वरच्या साकळ्या आणि टेम्पल मध्ये सगळं सेम आहे. 38 इंच. तर इथं पहा नेक्स्ट मंगळसूत्र ट्रिपल लाईनचं आहे हे. याचं सुद्धा पेंडेंट बघा युनिक आहे, राजवाडीमध्येच आहे, थोडंसं वेगळं काही आहे. याचे सुद्धा जे पाईप मनी आहे तर त्याची क्वालिटी किती छान आहे. याचे सुद्धा 38 इंच हाईट असणार आहे. पट्टी मंगळसूत्र आहे, पट्टी वाटी मंगळसूत्र, तर याची सुद्धा क्वालिटी खूप प्रीमियम आहे आणि एकदम धुमसून रफ अँड टफ वापरण्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. पट्टी मंगळसूत्रामध्ये बघा सेम पॅटर्न आहे, पण स्टोन फक्त ग्रीन दिलेला आहे एक एक, बाकी पॅटर्न सगळा सेम आहे. त्यातला पुढे बघा इथे एक छान असा सेट आहे राजवाडीमध्ये. तर मंगळसूत्र नाही म्हणता येणार याला, बॅक साईडला याला थ्रेड आहे म्हणजे गोंडा आहे आणि अनमॅरिड मुलींना घालण्यासाठी छान असा सेट आहे हा. याच्यावरती इयरिंग्स आहे, 1300 रुपये याची प्राइस आहे, 1299 रुपये. तर बॅक साईडला असा मनी आणि गोंडा दिलेला आहे
आणि शिवाय वॉरंटी फुल आहे, कलर वगैरे काहीच जाण्याची शक्यता नाहीये.
आणि पेंडेंट खूप हेवी आहे. त्यानंतर इथे पहा नेक्स्ट मंगळसूत्र, तर हा सुद्धा लास्ट टाइम स्टॉक आउट झालता. तर हे सुद्धा 4 साकळ्याचं मंगळसूत्र आहे, रफ अँड टफ आहे, 38 इंच याची हाईट असणार आहे. तर त्यानंतर हा पॅटर्न पहा, स्वातीने आणि मी वेअर केलता, काहीतरी युनिक आहे, ट्रेडिशनल आहे, नऊवारीवरती काठपदरी साड्यांवरती घालण्यासाठी. आणि याला लॉंग नाही, हे 28 इंच आहे, मिडल मंगळसूत्र म्हटलं ना तरी चालेल. तर आपण ड्रेसवरती सुद्धा मंगळसूत्र घालायचे शौकीन आहेत ताई तर घालू शकता आणि साडीवरती तर छान दिसतच दिसतं. आपण रेग्युलर म्हणजे लॉंग मंगळसूत्र घालतो, वरचं शॉर्ट घालतो, पण हे मिडलला येणार आहे. मिडल लेंथ आहे याची 28 इंच. प्राइस सगळ्याच्या वरती मी लिहिलेला आहे, आवडत असल्यास स्क्रीनशॉट काढायचा, व्हॉट्सअपला सेंड करा. त्यानंतर इथं पहा, जे अगोदर लावलेलं होतं हे माझ्या हातामध्ये आहे ते आणि जे आता याला लावलेलं आहे, तर फक्त पेंडेंट चेंज आहे, थोडीशी क्वालिटी आणि वजनाला आता लावलेली भरदार आहे, पण किंमत एकच आहे. आणि साईडला पाहू शकता पेंडेंट सेम आहे, पण तिकडं हाईटवाला आहे, म्हणजे 4 साकळ्याचा आहे आणि इकडं थोडंसं ट्रेडिशनल, जसे जुन्या बघा लेडीज घालत होत्या, जुन्या आपल्या आजीबाई वगैरे, तर ते हे इकडच्या साईडचं त्या स्टाईलमध्ये आहे. त्यानंतर इथं पहा 1 ग्रॅमचंच आहे हे सुद्धा, खूप सुंदर, हे घातल्यानंतर इतका छान असा ट्रेडिशनल पॅटर्न दिसतो. कॉम्बो आहे, वरती चोकर आहे नाजूकसा मस्त, नाजूक म्हणता येणार नाही, हेवीच आहे, छान असे मस्त इयरिंग्स आहेत आणि खाली लॉंग मोठा हार आहे. तर बिना लग्नाच्या अनमॅरिड मुली सुद्धा याला घालू शकतात, खूप छान आहे हे. आणि याची प्राइस असणार आहे 1999. तर लास्ट टाइम हे सगळं स्टॉक आउट झालं, आता पुन्हा यामध्ये स्टॉक आलेला आहे. तर आता सुद्धा हो, आता सुद्धा लिमिटेड स्टॉक आहे, आवडल्यास ऑर्डर करू शकता.
आणि मॅट फिनिशिंग आहे शिवाय.
त्यानंतर पहा 999 मध्ये सुंदर हा असा चोकरचीच डिझाईन आहे, जे की तुमच्याच फरमाईशवर तुमच्याच डिमांडवरती पुन्हा आम्ही ऑर्डर केलेले आहे. तर छान असा चोकरची डिझाईन आहे, क्वालिटी एकदम सुपर प्रीमियम आहे. कुठेही तुम्हाला थोडी कमी रेटमध्ये दिसलं किंवा 800ला दिसलं, 500ला दिसलं तर अरे ताई तुम्ही तर 999ला दिलं, तर फक्त क्वालिटीचा डिफरन्स असतो. 400लाही भेटू शकतो याच डिझाईनमध्ये, 200लाही भेटू शकतो, पण क्वालिटी डिपेंड करते की कशी आहे. याच्यावरती बिंदी पण आहे आणि सुंदर असे इयरिंग्स पण आहे. दोन्हींची डिझाईन पहा किती, तर दोन्हींच्या डिझाईन पाहू शकता तुम्ही किती अट्रॅक्टिव्ह आणि छान आहे. जवळून पाहिलं लांबून पाहिलं तरी पण डिझाईन छानच दिसणार आहे. तर 999 मध्ये हे दोन्ही सेट आहे. तर याच्यावरती इयरिंग्स आणि बिंदी दोन्ही पण आहे. लॉंग मंगळसूत्र याच्या खाली घालू शकता किंवा कुठल्याही प्रकारचा सेट हार याच्यावर घालू शकता. अनमॅरिड मुलींसाठी किंवा मग मॅरिड मुलींसाठी सुद्धा चांगलंच आहे हे. खूप सुंदर आहे दोन्ही सेट हे.
त्यानंतर इथे पहा नेक्स्ट आपलं बांगड्यांचं कलेक्शन आहे, जे की आपण लास्ट टाइम फ्रीवरती ठेवल्या होत्या, पण बऱ्याच ताईंच्या डिमांडच्या याच्यानुसार आपण कलेक्शन आणलेलं आहे. तर पहा ही एक सुंदर डिझाईन आहे, ही एक छान डिझाईन आहे याच्यामध्ये. त्यानंतर इथे एक वेगळा पॅटर्न आहे. त्यानंतर लास्ट टाइम आपला हा पॅटर्न खूप चाललेला आहे, तर ही एक डिझाईन आहे. त्यानंतर इथं पहा पाचवी डिझाईन आहे आणि त्यानंतर ही मोत्यांमध्ये डिझाईन आहे. यातलं कुठलाही ऑर्डर करू शकता, 550 रुपये याची प्राइस आहे. तर यातलं बरंच लास्ट टाइम आपला स्टॉक गेला आणि सकाळी जसं आणला ग्रुपवरती सेंड केला तर सकाळी सुद्धा यातल्या बऱ्याचशा स्टॉक आउट झालेल्या आहेत याच्यामधल्या. तर हे पहा एवढे आपल्याकडे सॅम्पल आहेत बांगड्यांमधले. आवडला स्क्रीनशॉट किंवा स्क्रीनशॉट घ्या किंवा मग खून करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला पाठवू शकता की ही ही पाहिजे म्हणून. 24 26 28 हाताची साईज तुम्हाला सेंड करायची आहे फोटो बरोबर. पहा इथं मस्त असं ट्रेंडिंग मंगळसूत्र आहे, जे की आजकाल पहा खूप ट्रेंड चाललाय याचा हेवी मंगळसूत्राचा. रस्त्याच्या साईडला पहा पोस्टर, ज्वेलरीचे जे पोस्टर्स असतात त्याच्यावरती याचा सॅम्पल चालू आहे. हे सॅम्पलला दिलेलं आहे, याचा पोस्टर आपल्याला पाहायला मिळतोय रस्त्याच्या कडेला. सुंदर असे इयरिंग सुद्धा आहे, तर खूप बारीक आणि नाजूक डिझाईन आहे. पेंडेंट पाहू शकता, खूप हेवी असं पेंडेंट आहे याचं आणि पेंडेंटवर सुद्धा किती नाजूक अशी छोटी छोटी डिझाईन आहे. तर ज्या थोड्याशा हेवी पर्सनॅलिटीज आहेत, ज्यांना हेवी मंगळसूत्र घालायला आवडतं तर त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे हे. हे सुद्धा 1 gram आपलं याचंच आहे व गॅरंटीचं आहे आणि याच्यावरती एक सुंदर अशा बांगड्या तुम्हाला फ्री दिल्या जाणार आहेत. 2800 रुपये याची प्राइस राहणार आहे. आवडला स्क्रीनशॉट काढून टाका, कारण याच्यामध्ये सुद्धा लिमिटेड स्टॉक आहे, कारण हे हेवी असल्यामुळे जास्त स्टॉक आलेला नाही आपल्याकडे, थोडासा स्टॉक आहे. त्यानंतर इथे पहा मस्त असा चोकर आहे, खूप सुंदर आणि बारीक डिझाईन आहे. लास्ट टाइम यातला सुद्धा स्टॉक आउट झालेला होता, तर आता पुन्हा हे आणले. लास्ट टाइम ऍक्च्युली हे कॉम्बो मध्ये दिलं, आम्ही सेपरेट दिलं नव्हतं, तर आता सेपरेट सुद्धा आणलेलं आहे. तर विथ इयरिंग्स आहे, इयरिंगची डिझाईन सुद्धा खूप छान आहे आणि शिवाय याची सुद्धा गॅरंटी आहे. 1 ग्रॅमच आहे हे सुद्धा. 999 याची प्राइस आहे. कुठलंही मंगळसूत्र आवडलं तर स्क्रीनशॉट टाकून व्हॉट्सअपला मेसेज करायचा.